हरवलेला लकी. एकेकाळी भारतातील हिरव्यागार टेकड्यांमध्ये वसलेल्या एका छोट्या गावात रॉकी नावाचा एक तरुण मुलगा राहत होता. रॉकी हा एक चांगला आणि दयाळू मुलगा होता, ज्याला प्राण्यांवर खूप प्रेम होते. त्याचा आवडता साथीदार त्याचा विश्वासू कुत्रा डॉल्फिन होता. डॉल्फिन फुलके केस आणि मोठे भावपूर्ण डोळे असलेला एक खेळकर गोल्डन रिट्रीव्हर होता. एके सकाळी रॉकी आणि डॉल्फिन घराजवळच्या शेतात खेळत असताना त्यांना झुडपातून एक मंद कुजबुजणारा आवाज ऐकू आला. उत्सुकतेने त्याने आवाजाचे अनुसरण केले आणि एक लहान थरथरणारे पिल्लू सापडले. पिल्लू भीतीने थरथरत होते आणि हरवलेले व सोडून दिलेले दिसत होते. रॉकी हळूच त्या पिल्लाच्या जवळ जातो. पिल्लू भुकेले आणि घाबरलेले होते हे त्याला समजते. कुठलाही विचार न करता रॉकीने त्या पिल्लाला घरी घेऊन जायचे ठरवले. त्याने पिल्लाचे नाव लकी ठेवले, या आशेने की ते त्याच्या कुटुंबासाठी चांगले भाग्य आणेल. जसजसे दिवस जात होते, लकी अधिक मजबूत आणि खेळकर होत गेला. तो रॉकी आणि डॉल्फिनच्या साहसांचा अविभाज्य भाग बनला. ते तिघे मिळून जंगलात फिरले, फुलपाखरांचा पाठलाग करत नदीच्या पाण्यात खेळले. एका वादळी रात्री गावात भयंकर वादळ आले. वारा जोरात सुरू झाला आणि जोरदार पाऊस सुरू झाला. रॉकी आणि त्याचे कुटुंब त्याच्या घरात एकत्र बसून वादळ ओसरण्याची प्रार्थना करत होते. पण सकाळ झाल्यावर लकी बेपत्ता असल्याचे त्यांच्या लक्षात आले. चिंतेने घाबरलेल्या रॉकीने लकीचा सर्वत्र शोध घेतला. त्याने त्याचे नाव पुकारले, पण त्या पिल्लाचे काही चिन्ह नव्हते. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. लकी वादळात वाहून गेला असावा किंवा जखमी झाला असावा अशी भीती रॉकीला वाटू लागली. आशा न गमावून रॉकीने आपल्या मित्रांची आणि शेजाऱ्यांची मदत घेऊन लकीला शोधायचा प्रयत्न केले आणि प्रत्येकाला विचारले की त्यांनी हरवलेले पिल्लू पाहिले आहे का? पण लकीचा काहीच पत्ता लागला नाही. दिवस हफ्त्यात उलटून गेले, पण लकी सापडला नाही.
रॉकीने आशा सोडण्यास नकार दिला. दररोज तो लकीकडे नेणारा कोणताही इशारा मिळेल या शोधात निघायचा. त्याने दूरवर प्रवास केला, डॉल्फिनच्या मदतीने प्रत्येक पायवाट आणि सुगंधाचे अनुसरण केले. आपल्या प्रिय मित्राचा शोध घेणे कधीही सोडले नाही. दरम्यान जंगलाच्या मधोमध लकी स्वतःला जगण्यासाठी धडपडत होता. भुकेला होता आणि घाबरला होता. तो घनदाट जंगलातून भटकत होता. त्याचे लहान पंजे दुखत होते आणि थकले होते. पण तो आशा सोडणारच होता तेव्हा जंगलात लकीला आशेचा किरण दिसला. लकीला जंगलात एक अरुंद रस्ता सापडतो आणि तो त्याच्या नवीन निर्धाराने त्यावर चालायला लागतो. पुढे सरकताना रॉकी पाहण्याची त्याला आशा आहे. काही आठवडे शोध घेतल्यानंतर रॉकीला थोडे यश मिळाले. त्याची नजर एक अंधुक वाटेवर पडली जी खोल जंगलात नेत होती. नवीन आशेने रॉकीने मार्गाचा पाठलाग केला. त्याचे हृदय शक्यतेने धडधडत होते. जंगलात भरपूर आत गेल्यानंतर रॉकीला दूरवर एक परिचित भुंकणारा आवाज ऐकू आला. त्याच्या चेहऱ्यावर आनंद खेळू लागला. तो मोठ्या आवाजाच्या दिशेने धावला. त्याचे पाय जंगलाच्या जमिनीवर उसळले आणि तिथे जंगलात एका ठिकाणी आनंदाने शेपूट हलवत लकी उभा होता. भावनेने भारावून गेलेल्या रॉकीने लकीला आपल्या मिठीत घेतले आणि त्याला जवळ केले. त्याला विश्वासच बसत नव्हता की त्याला शेवटी त्याचा प्रिय मित्र सापडला होता. आणि जेव्हा रॉकीने लकीच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा त्याला कळालं की आता त्यांचं नातं पूर्वीपेक्षा अधिक घट्ट आहे. रॉकी, डॉल्फिन आणि लकी एकत्र गावात परतले. तिथे त्यांचे जल्लोष आणि टाळ्यांच्या गरजात स्वागत करण्यात आले. हरवलेल्या लकीच्या परत येण्याने संपूर्ण गाव आनंदात होते आणि रॉकीच्या कुटुंबाने मोकळेपणाने लकीचे त्यांच्या घरी स्वागत केले. त्या दिवसापासून रॉकी आणि त्याचे विश्वासू साथीदार एकत्र असंख्य साहसांना जातात आणि जरी त्यांना वाटेत अनेक आव्हानांचा सामना करावा लागला तरीही त्यांना माहीत होते की जोपर्यंत ते एकमेकांचे आहेत तोपर्यंत ते त्यांच्या मार्गावर आलेल्या कोणत्याही गोष्टीवर मात करू शकतात.
आणि असे हरवलेल्या कुत्र्याची कथा संपते. परंतु रॉकी, डॉल्फिन आणि लकी यांच्यातील बंध आयुष्यभर टिकतो. जीवनाच्या प्रवासात कधीकधी आपण इतरांसोबत केलेल्या प्रेम आणि मैत्रीमध्ये सर्वात मोठा खजिना सापडतो.